एक न्यूज की बात नहीं कर रहा हूँ मैं.
इकडे ये बाई.
जा ग तिथं जा पुढं.
दिसते.
तुमचं नाव स्टार्टिंगला सांगा, तुमचं ॲड्रेस सांगा, तुम्ही इथं राहता होता काय.
माझं नाव संगीता.
नहीं, इधर आओ, पीछे घर भी दिखो जरा,
नहीं, अभी वो ये बोले बात
हो, तर ನಿಮ್ ಪೈಲ ನಿಮ್ ಅಡ್ಯಾ ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ ಸಂಗೀತ. ಅಡ್ಯಾ ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ, ನಿಮ್ ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ. ಸಮಾಧಾನ ನಗರ.
जाऊ की तुम्ही पण जावा जावा तुम्ही.
हा, माझं नाव संगीता आहे, संगीता गवळी, समाधान नगर, सुतमेल रोड.
बोला. पूर्ण नाव बोला. हं.
इथं ना वीस वर्ष झाले आम्ही येऊन इथं राहायला आहे. रोड नाही, काय नाही. आ- आठवड्याला एकदा पाणी येते. रोड बी आता रोडला तर चांगलं नाही. रोड चिखल चिखल होते इथं.
काय भर वगैरे टाकलं नाही का?
भर नाही टाकले. आता करून बी आता पंधरा वर्ष होऊन गेले. रोड कच्चा कच्चा रोड करून ठेवलेला आहे. त्याच्यावर काय बघितलं नाही, काय नाही.
तुमचे नगरसेवक वगैरे काय पाणी करायला येत नाही
नाही नाही कोण येत नाही इकडं, कोण बघत नाही.
त्यांच्याकडे तक्रार दिली का कोणी?
गेलतो आम्ही सगळ्या ग- गल्लीतल्या लोक सगळ्या गेलतेला.
हं.
जाऊन आला आम्ही. विचारायला गेल्यावर करते करतेच म्हणले, फक्त मतदान घालायला या म्हणते ती. मग काय सांगायचं? मग आम्ही ग बसलो बाया बाया सगळे.
हो, एक मिनिट हो, फोन वगैरे फास्ट बोलू.
आत नोबंदी वर्ष येताल रे.
तुम्ही कॅमेऱ्याकडनं तरी बघून बोलायचं.
जाऊ दे. कुठं का बघू ते बघितलं की नाही?
तीस साल गलत बोली संगीता ज्यादा बा.
आओ इधर खाला.
तीस साल बोली
हा.
हा, करा.
जोरगाने.
चाळीस लो- चाळीस वर्ष झाले तुम्ही येऊ ना. मी येऊ येऊन हं?
बोलो तो जोर जोर से बोलो, जोर जोर से बोलो वहाँ सब.
मी वीस वर्ष झाले.
आओ इधर आओ तुम.
इनका चालीस साल हो गए. हम्म.
तो मैं भी तीस साल हुआ आपको कर को.
एक मिनट, एक मिनट, और एक बार बोलो, रुको, मैं कौन भी हंसो मत है इसमें.
हम्म.
हमें तो यहाँ आपको तीस साल हुआ आपको, जबकि रोड नहीं है, क्या नहीं है यहाँ.
क्या नाम है तुम्हारा?
फातिमा पटेल.
हम्म, कितने साल हुआ?
अभी आप बीस तीस साल हुआ आपको, जबकि रोड़ा नहीं है यहाँ.
रोड ही नहीं है. हाँ हाँ.
जब से हमें यहाँ चुक्कुड़ में आने के जाने की मतदान करो करते, मतदान करते ही हमें करते ही रोड कर को उन्होंने करे नहीं, क्या नहीं. उधर ही रोड़ा करते आने लगे, इधर का रोड नहीं, क्या नहीं रो.
हम्म, हम्म.
चिखलामुळे घाण वाढले आणि मच्छर पण भरपूर होते, तर मच्छरामुळे डेंगू व्हायला लागले, चिकनगुनिया व्हायला लागले.
हम्म.
ते त्रास अजून लेकरावाला सगळ्यांनाच मच्छराचा त्रास व्हायला.
आपल्याला आठवा एक दिवस आड पाणी, रोड पाहिजे इथं. परत काय नको आम्हाला.
पहिला रोडच पाण्याचं काय होईल
हा, एक दिवस आड पाणी. सगळ्याकडे पाणी आहे, आपल्याकडे पाणी नाही इथं. कोण मेले तर बी पाणी पुरत नाही.
का ना पाणी सुटतंय, पण आता सध्या आम्हाला रोडाची गरज आहे.
हा, आठ दिवस काय फायदे? हा, आठ दिवसच पाणी, आता घरात किडा होते.
रोड पाहिजे.
आठ आठ दिवस कोण जमा करून ठेवायचं पाणी?
जीव राहत नाही, लेकरं पडते, का करतात की लेकराला बघायला जाणे
लाईट नसल्यामुळं तर अजिबात
हा.
सगळं करते आम्ही, निभावं लागतंय.
एक एक जण बोला.
हं.
घरातलं पाणी दाखवायचं त्यांना. किडं व्हायला लागले, आठ आठ दिवस कोण पाणी प्यायचं? हा हं मग.
रोड करने असर धडपड़ने लगी.
सगळ्या बायकांच्या सह्या इथं आहे तर द्या.
हाँ.
द्या मम्मी नंबर तुमचा.
हा.
नंबर भी.